Prakash आंबेडकरांना फोन करताय? थोडं थांबा. Vanchit Bahujan आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांना थेट फोन करू नका अशी सूचना वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांना देण्यात आली आहे. का बरं करण्यात आली अशी सूचना? कार्यकर्त्यांनी Prakash आंबेडकरांना फोन का नाही करायचा? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Vanchit Bahujan आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांना थेट फोन करू नका अशी सूचना वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांना देण्यात आली आहे. आघाडीचे मुख्य प्रवक्ते आणि प्रदेश उपाध्यक्ष Siddharth Mokale यांनी याबाबतची माहिती दिली आहे. Prakash Ambedkar यांच्याशी अनेक जण काहीही आवश्यकता नसताना किंवा कोणतंही महत्त्वाचं काम नसताना फोनवर संपर्क साधत असल्याचं मोकळे यांनी म्हटलंय. अशा पद्धतीच्या कॉलमुळे काहीही साध्य होत नाही, मात्र महत्त्वाच्या कामात, बैठकीत व्यत्यय निर्माण होत असल्याचं सांगत मोकळे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे थेट आंबेडकरांशी फोन न करण्याची सूचना मोकळे यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना केली आहे. ज्यांना कुणाला Prakash Ambedkar यांच्याशी बोलायचं असेल त्यांनी स्थानिक तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमार्फत संपर्क साधावा असं मोकळे यांनी स्पष्ट केलंय. Prakash Ambedkar व्यस्त नेते आहेत हे सर्वांनाच मान्य, पण ते बहुजन समाजाचे नेते आहेत हेही विसरून चालणार नाही. एखादा महत्त्वाचा सामाजिक प्रश्न सोडवताना त्यांच्याशी सल्लामसलत करणं, त्यांचं मत घेणं यासाठी त्यांना राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील अनेक जण फोन करत असतील. पण एखाद्या अति महत्त्वाच्या प्रश्नासाठी त्यांच्याशी थेट संपर्क साधावयाचा झाल्यास त्यांना फोनच करू नये अशी सूचना कितपत रास्त ठरेल याचा विचार करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकूणच काय तर थेट आंबेडकरांना फोन करताना कार्यकर्ते आणि समर्थकांवर आता बंधनं येणार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.